माता सावित्रीबाई फुले संस्थेनं पंचरत्न जयंतीचे परंपरेतून सामाजिक एकोपा जपला. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांचा पंचरत्न जयंती उत्सव साजरा करून माता सावित्रीबाई फुले संस्थेनं सामाजिक सलोखा जपला आहे. ही परंपरा संस्थेनं गेल्या 30 वर्षापासून जपली आहे. याचा मला आनंद होत आहे, असे भावपूर्ण उद्गार शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी काढले. ते या जयंतीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माता सावित्रीबाई फुले गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ आंबपकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. पोलीस निरीक्षक गायकवाड म्हणाले, धर्म, जात, पंथ न बघता आज तागायत संस्थेचे चेअरमन श्री विश्वनाथ खंडू आंबपकर यांनी हा एकोप्याचा अखंड उपक्रम चालू ठेवल्याने आपणास आनंद होत आहे, असं ते म्हणाले. या कार्यक्रमात सांगली जिल्ह्याचे माजी शिक्षणाधिकारी आदिनाथ वाडकर, केपीटी कंपनीचे जनरल मॅनेजर RS Kulkarni, संभाजीपूरचे सरपंच सचिन खुडे, ग्रामसेवक संजय कांबळे, माजी सरपंच संभाजी कोळी, संस्थेचे संचालक प्राध्यापक साहेबराव लोंढे, प्राध्यापक राजीव कांबळे, डॉक्टर दगडू माने यांची भाषणे झाली. या कार्यक्रमात संभाजीपूरचे सामाजिक कार्यकर्ते हाफिज कुरेशी, इक्बाल पठाण, श्रीमती विजया गवळी, रमेश उर्बिनवार, शंकर खोत, श्रीनिवास जाधव, सुधाकर झेंडे, सौ रंजना अंबपकर इत्यादी प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. यावेळी कुमारी ऐश्वर्या उर्बिनवार या विद्यार्थिनीचा सत्कार पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या हस्ते झाला. संभाजीपूरचे माजी सरपंच संभाजी कोळी यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जीवनावर अत्यंत जोशपूर्ण गीत गायलं.
आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला आवर्जून बोलवलं. आंबेडकर साहेब काल आले होते पोलीस स्टेशनला आणि साहेब तुम्ही 5 मिनिटासाठी का होईना यायला पाहिजे अशी गळ घातली होती. आज पण कामाच्या व्यापामुळं ॲक्च्युली आम्ही विसरलो होतो, परंतु साहेबांनी परत फोन केला पोलीस स्टेशनला आणि 5 मिनिटासाठी जरी येऊन जावा असं सांगितलं. छान आहे सोसायटी आणि सर्व महापुरुषांची एकत्र जयंती साजरी करण्याची ही संकल्पना आहे की वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या करण्यापेक्षा आता जो आहे या महिन्यामध्ये खूप साऱ्या जयंती आहेत, ते एकत्र साजरे आपण करत आहोत. या निमित्तानं सर्व समाजाची माणसं एकत्र येतात, विचारांची देवाण
ना धाव पाहिजे.
पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. नव्या भाग्यतांचे स्वप्न ते असू दे, तुझी भीम शक्ती जगाला दिसू दे. कुण्या गावकीचा दुवा साधला रे, आहे भीम युगाचा नवा दाखला रे. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.